दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर या दिवाळीत आपण आपलं घरच नाही तर आपलं मनही ज्ञानाने उजळवायचं आहे. चला तर मग कसं मन ज्ञानाने उजळता येईल ते पाहूया. तर पहा, हा इंग्लिश वाचनाचा तिसरा व्हिडिओ आहे. तुम्ही याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ जर पाहिले नसतील तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ते नक्की पहा. तर पहा, एखादं छोटं मूल असतं किंवा कोणालाही इंग्लिश वाचायला येत नाही असे कोणीही फक्त ए टू झेड पर्यंत लेटरची त्यांना ओळख ओळख असणं गरजेचं आहे. तर आपण तिथपासून मुलांना इंग्लिश कसं वाचायचं तिथपासून ते इंग्लिश बोलेपर्यंतचे व्हिडिओ आपण किंवा काहीही ग्रामरमधले काहीही डिफिकल्टीज वगैरे आपण याच चॅनलवरती घेऊन येत असतो. तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवरती तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने मराठीतून आपण इंग्रजी शिकत असतो. तर पहा, सुरुवातीला पाहिले आपण फोनिक साऊंड पाहिलेत ना. तर पहा, Shritej come here,
Yes, Mama. What can I help you?
can you tell me phonic sound?
A A B B C K D D E A F G G H H I E J J K K L L M M N O O P P Q R S T T U V W X X S Y Z Z.
Very good, then you can go. तर पहा, हे साऊंड हे साऊंड तुम्हाला जर माहिती असत असतील तर आपण नेक्स्ट पाहिले की two letter blending. Okay, two letter blending कसं करायचं, त्याचं साऊंड किंवा कसं रीड करायचं ते आपण पाहिले. Then three letter पण पाहिले. तर आपण पाठीमागं बी एल ब्ल असं पण झाले. आता then त्याच्या पुढचं शिकत आहोत. ओके, तर पहा, बी आर कसं वाचणार? बी आर ब, बीचा साऊंड ब, आरचा साऊंड र, ब र. पण असं नाही वाचायचं, तर कसं वाचायचं? एकदम वाचायचं सोबत ब्र. Then पहा, सी आर कसं होणार? क्र. डी आर ड्र, एफ आर फ्र, जी आर ग्र, टी आर ट्र. तर आता आपण पाहूया याचे शब्द कसे वाचायचे. हे तर समजलं, बी आर ब्र, सी आर क्र, डी आर ड्र, एफ आर फ्र, जी आर ग्र, टी आर ट्र, पी आर प्र. ओके, आता ह्याचे शब्द कसे रीड करायचे तर पहा, B R U S H कसं वाचणार तुम्ही? बी आर चा साऊंड काय घेतलाय आता? बी आर जर एक सोबत आलं तर आपण कसं वाचणार आहे त्याला? तर एक सोबत आपण ब्र बोलणार आहोत, ब्र. आता यू चा साऊंड काय शिकलोय पाठीमागे आपण? यू चा साऊंड अ. ओके, ब्र अ आता एस एच, एस एच काय आहे? तर हे आहे डायग्राफ्स. हे मी तुम्हाला याच्यानंतर शिकवणार आहे, फक्त आता समजून घ्या. एस एच होणार काय? श. मग याला एक सोबत कसं रीड करणार तुम्ही? ब्र अ श. तर ब्र आणि अ काय होतंय? ब्र अधिक अ काय बनणार? तर ब्र बनणार फक्त, ब्र आणि श श. कसं रीड करणार? ब्र श. ओके, then आता सी आर बघा. C R A B. C आरचा sound काय? एक सोबत क्र. एचा साऊंड काय शिकलोय पाठीमागे? ॲ. बीचा ब. कसं रीड करणार? क्र ॲ. म्हणजे काय झालं हे? क्रॅ. क्र अधिक ॲ बरोबर क्रॅ, क्रॅब. तर पहा डी आर ड्र, ड्रम. कसं रीड करणार आता? डी आरचा साऊंड ड्र, यूचा साऊंड अ, यूचा साऊंड अ, यमचा साऊंड म. मग कसं बनणार? ड्र अ म. ड्र अधिक अ बरोबर काय होणार? ड्र आणि म, ड्रम. आहे की नाही? खूप सोपं आहे. तर पहा आता एफ आर, एफ आर वरचा शब्द कसं रीड करणार? F R O G. F R काय होणार? काय रीड केले आपण? एफ आर फ्र, फ्र. Then ओचा साऊंड काय शिकलोय पाठीमागे? ओचा साऊंड अ, फ्र अ ग. कसं बनणार हे? फ्र अधिक अ बरोबर फ्रॉ, फ्रॉग. Then आता पहा जी आर, जी आरचा साऊंड काय होते बघा. G R A N D. आता जी आर काय? ग्र. एचा साऊंड ॲ, एन डी अंड. कसं बनणार पहा, शब्द कसा वाचणार? जी आर ग्र, एचा साऊंड म्हणजे काय झालं? ग्र अधिक ॲ बरोबर ग्रॅ, ग्रॅ अंड. ओके, असं. Then आता टी आर, टी आर वरचा एक शब्द ट्रॅ. टी आरचं काय साऊंड होणार? ट्र. एचा साऊंड ॲ, पीचा साऊंड प. एक सोबत कसं रीड करणार? ट्र अधिक ॲ बरोबर ट्रॅ प trap. Then P R, P आरचा sound प्र, प्र, पी आर प्र. आयचा साऊंड काय पाहिलंय आपण पाठीमागे? आयचा साऊंड ई, प्र. आता एन टी काय बनणार? अंत. एन आणि टी अंत. कसं होणार? प्र अधिक ई बरोबर प्री. पहिली वेलांटी आहे ना, प्री, अंत. असं पहा, खूप सोपं आहे. आता श, एस एच श, डायग्राफ्स काय असतात ते पाहूया. हे तर समजलं ना? तर पहा, सुरुवातीला आपण ब्लेंड काय असतात आणि डायग्राफ्स काय असतात ते समजून घेऊया. तर पहा, ब्लेंड दोन्ही पण व्यंजन व्यंजन असतात, दोन्ही व्यंजन असतात, ते एकत्र आल्यानंतर त्याचा होणारा साऊंड. तर पहा, जसं की आपण पाहिलं बी आणि एल, तर वेगळे वेगळे साऊंड होतात, बी आणि एल, ब आणि ल. तर एकत्र आल्यानंतर दोन्हीचा पण साऊंड होतोय, दोन साऊंड निघतायत, ब्ल साऊंड तर दोन निघतायत, बी ब आणि एल ल, ब्ल. ओके, तर डायग्राफ्स काय असतात बघा. डायग्राफ्स काय, सी आणि एच किंवा एस आणि एच. तर कसं होणार? एस चा साऊंड स, एच चा साऊंड ह, दोन्ही लेटर एकत्र आल्यानंतर स आणि ह, स असं नाही होणार, तर त्याचा साऊंड काय होणार? श होणार. एक वेगळा साऊंड एकच तयार होणार. डायग्राफ्स मध्ये दोन्ही लेटर एकत्र आल्यानंतर त्याचा एक एकच साऊंड तयार होतो, पण ब्लेंडमध्ये तसं नाही. ब्लेंडमध्ये दोन्ही वेगळे वेगळे लेटर असतात, त्याचा एकत्र आल्यानंतर दोन साऊंड तयार होतात, पण दोन्ही एक सोबत. ओके, काय काय असतात? तर पहा, सुरुवातीला सी एच. तर असं नाही म्हणायचं सी चा साऊंड तर क शिकलो, एच चा साऊंड तर ह शिकलो, मग हे दोन्ही मिळून होणार क आणि ह, क ह, तर नाही, असं नाही होत. दोन्हीचा मिळून एकच साऊंड होतो, तर तो होतो च. ओके, then पहा पी एच, पी एच चा होतो फ. Okay, then S H, S H असं नाही करायचं, एस चा साऊंड स, एच चा साऊंड ह, दोन्हीचा एक सोबतच श. Then पहा टी एच, the किंवा याचा थ, दोन्ही पण होतात. Then W H व, then N G अंग.
तर पहा, सुरुवातीला समजून घ्या, सी एच जेव्हा आपण वाचन करताना सी एच एक सोबत येतं दोन्ही, तर आपण त्याला एक सोबत वाचायचं. तर आता याची उदाहरणं पाहूया, शब्द पाहूया. सी एच, आता कसं रीड करणार याला? सी एच चा साऊंड च, एक सोबत दोन्ही आलं की कसं च, एचा साऊंड ऍ असं म्हणणार का? हे च चे चेअर. पण हे का, हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ह्याला आपण चेअर का बोलतो, याचं रिझन काय ते चेअर. Then पहा पी एच, पी एच काय फ, फ च पहा फोनिक, पी एच फ, ओचा साऊंड ऑ, नी क, phonic. Okay, then S H काय तर श. याचं एक्झाम्पल बघा, श ए क, शेक. Then T H पहा, टी एच चे दोन साऊंड होतात. तर टी एच हे this that तुम्ही पाहिलं, this that those these, तर टी एच चा साऊंड the होतो आणि टी एच थ पण होतो. तर पहा पहिला पाहूया the, this आणि then थ, थ च पाहूया T H R double E three, तर हे टी एच. ओके, याला कसं रीड करणार? फोनिक आणि याला शेक. हे का कसं वाचायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकवणार आहे, आता फक्त समजून घ्या. आता पहा डब्ल्यू एच, डब्ल्यू आणि एच, व आणि ह, व ह असं नाही म्हणायचं, तर एक सोबत ब्लेंड कसं साऊंड होणार त्याचा व. याचं एक्झाम्पल पाहूया, wheel, W H double E L, wheel. Okay, आता हे पहा एन जी, एन जी कसं वाचणार? न ग असं म्हणायचं नाही, तर एन जीचा साऊंड अंग होतो, वाङ्मय मधलं अंग तसं साऊंड होतो. ह्याचं एक्झाम्पल कसं होईल पहा, सिंग, किंग, हे अंग. ओके, हे असे. तर पहा हे डायग्राफ्स आहात आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कॉमेंट्स थ्रू सांगा. नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती पाहिजे तेही सांगा. Thanks for watching. Like, share and subscribe. See you in the next video.